नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा, कारण आपण महाराष्ट्रामधील जवळपास सर्व बाजार समितीचे कापूस बाजारभाव आपण रोजच्या रोज अपडेट सांगत असतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती अकोट, जिल्हा अकोला या ठिकाणी लो क्वालिटी दर आहे सात हजार रुपये क्विंटल, सुपर क्वालिटी दर आहे सात हजार सहाशे पासष्ट रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सहाशे रुपये क्विंटल. जात एच फोर मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू या ठिकाणी लो क्वालिटी दर आहे सात हजार शंभर रुपये क्विंटल, सुपर क्वालिटी दर आहे सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. बाजार समिती देऊळगाव राजा लो क्वालिटी दर आहे सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सुपर क्वालिटी कापूस दर आहे सात हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार दोनशे रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस.